नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीरंग फुलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्यासाठी साधारणतः या कांद्यासाठी आपल्याला आळीव कांदा आपल्याला पाहायला मिळतो, तर वीस ते बावीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, साईज जे आहे ते लहान मोठी मिक्स या कांद्यामध्ये पाहायला मिळते. तर कांद्याची आवक आपल्याला मार्केटमध्ये दिवसेंदिवस आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये या ठिकाणी हलके माल जे आहे ते दहा रुपये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर कांद्याची क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला तेजीमध्ये पाहायला मिळत होते, परंतु एवढ्या आठ दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. तर गावरान हळू गावरान कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कांद्यासाठी दर जे आहे ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर मार्केटमध्ये नवीन कांद्याची आवक भरपूर पाहायला मिळते. जुने कांदे या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये संपल्यामुळे दर जे आहे ते नवीन कांद्यासाठी देखील आपल्याला उतरलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर वेगवेगळ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते. या कांद्यासाठी अठरा ते वीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, साईज आपण पाहू शकता. तर त्याचबरोबर कांदा या ठिकाणी आपल्याला कोंब फोडताना या ठिकाणी आपल्याला कांद्याचे दर जे आहे ते या कांद्याचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर आळीव कांद्याचे टिकाऊ क्षमता कमी असल्यामुळे आळीव कांद्याचे दर जे आहे ते कमी असलेले पाहायला मिळतात. तर गावरान गिरवी कांद्यासाठी दर जे आहे ते आपल्याला तीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.